नमस्कार, मी बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष पुसद. मागील सत्तावीस तारखेपासून पुसद नगर परिषद समोर वंचित बहुजन आघाडीचे साखळी उपोषण सुरू आहे. घंटागाडी संदर्भामध्ये जे साखळी उपोषण सुरू आहे, आज त्याचा दहावा दिवस आहे. आणि आमच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या आणि आमच्या काही निवेदनाद्वारे माहिती अधिकाराद्वारे जी माहिती आमच्या हाती लागलेली आहे, त्यामध्ये आम्ही फक्त कंत्राटदाराचा आणि नगरपालिकेचा जो कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे या नियम आणि अटीवर जरी आपण एक नजर टाकली तर आपल्याला प्रथमदर्शनी असं निदर्शनास येते की घंटागाडीच्या ठेकेदाराने वर्षातले तीनशे पासष्ट दिवस ही आपली घंटागाडी सतत चालवली पाहिजे, पण असं मात्र प्रत्यक्षात होताना दिसत नाही. आम्ही वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी मागील एक ते दीड महिन्या अगोदर आम्ही प्रत्येक वार्डामध्ये फिरून या गोष्टीची चौकशी करून घेतली, त्याचे आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ आहेत. जनतेचं असं म्हणणं आहे, ठेकेदार आणि नगरपालिकेचं हे म्हणणं आहे की आमची गाडी दररोज ही कचरा उचलण्यासाठी जाते, पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा जनतेला जाऊन हे प्रश्न आम्ही विचारले तेव्हा मात्र हे निदर्शनास आलं की कुठल्या वार्डामध्ये आठ दिवसानंतर, कुठल्या वार्डामध्ये पंधरा दिवसानंतर, तर कुठल्या वार्डाची परिस्थिती एवढी गंभीर आहे की एक एक महिन्यामध्ये फक्त एक वेळा घंटागाडी तिथं कचरा उचलण्यासाठी जाते. तर हे जे तीनशे पासष्ट दिवस जे कचरा उचलण्याचे जो नियम आहे या नियमाचं उल्लंघन होताना दिसत आहे. आणि यावर जेव्हा आम्ही नगरपालिकेला माहिती मागितली की आपण यावर काही दंडात्मक कारवाई ठेकेदारावर केलेली आहे का, तर नगरपालिकेनं आतापर्यंत या विषयाला धरून ठेकेदारावर कुठलीही दंडात्मक कारवाई केलेली नाही आहे, त्याचे पुरावे आमच्या समोर सादर केलेले नाही आहे. त्याचबरोबर याच नियमाला अटीला धरून घंटागाडीला जे ड्रायव्हर असतो, त्याच्यासोबतचा जो सहकारी असतो, यांच्याकडे जी सुविधा असायला पाहिजे ते म्हणजे प्रथमतः त्यांना मास्क असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांना एक विशेष गणवेश असणं हे ठेकेदाराच्या का नियमामध्ये आहे. त्याचबरोबर त्यांना शूज असायला पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्या गळ्यामध्ये एक ओळखपत्र असायला पाहिजे आणि तुमची घंटागाडी जी आहे ही नियमित ताडपत्रीने झाकून असलेली असली पाहिजे. पण असं मात्र कुठेही दिसून येत नाही. आम्ही प्रत्यक्षात त्या गोष्टीचे व्हिडिओ प्रूफ बनवलेले आहेत आणि त्यामधून हे स्पष्ट होत आहे की ह्या कुठल्याही सुविधा ठेकेदारांनी आतापर्यंत नाही दिलेल्या आहेत. हे दिलेल्या नसून सुद्धा अजूनही नगरपालिकेच्या वतीनं ठेकेदारावर कुठलीही दंडात्मक कारवाई करण्यात आलेली नाही आहे. त्याचबरोबर आपल्या शहरातून जो ओला कचरा उचलला जातो त्या ओल्या कचऱ्याच्या माध्यमातून त्या ठेकेदाराला या कचऱ्याच्या माध्यमातून खत बनवायचं असं ठेकेदारांनी नियम व अटीमध्ये लिहून दिलेलं आहे की नियम आठ असताना सुद्धा आपण सर्वजण बघतो की डम्पिंगमध्ये सर्रासपणे हा कचरा नेऊन टाकला जातो आणि त्याला डब्बीची काडी लावून तो जाळला जातो.
त्याचं कुठेही खत होत नाही. जर ते खत होत असेल तर ते खत कुठं आहे याचं नगरपालिकेने आम्हाला सांगावं किंवा ठेकेदारांनी आम्हाला ते दाखवावं. हे खत सुद्धा होत नाही. पाठीमागे पत्रकार बांधवाच्या माध्यमातून अशा बऱ्याच प्रकारच्या बातम्या लावलेल्या आहेत, त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, पेपरचे कात्रण उपलब्ध आहेत की सर्रासपणे तिथं जाळलेला धूर असा रस्त्यावर फार मोठ्या प्रमाणात जमा होत आहे. हे असताना सुद्धा अजूनही नगरपालिकेनं कुठलीही दंडात्मक कारवाई काही त्या ठेकेदारावर केलेली नाही आहे. त्याचबरोबर आज आम्ही सकाळी जेव्हा शहराचे अध्यक्ष आणि मी स्वतः जेव्हा आम्ही नगरपालिकेच्या समोर येऊन घंटा गाडीच्या कर्मचाऱ्यांना विचारपूस केली तर काही गंभीर बाबी समोर आलेल्या आहेत. त्यापैकी काही बाबी मी आपल्या समोर स्पष्ट करू इच्छितो की आपल्या सर्वांना माहिती आहे की ठेकेदार प्रत्यक्षात कोण आहे आणि पडद्याच्या पाठीमागे ठेकेदार कोण आहे. पुसदमध्ये सतत चर्चा सुरू असते. आम्ही कुणावर आरोप करत नाही आहोत. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नगरपालिकेच्या माध्यमातून जे घंटागाडीचा ठोक्या ठेका दिला जातो त्या ठेक्यामध्ये गैरव्यवहार जो होत आहे त्याला जे तुम्ही पैसे देत आहात तो पैसा सामान्य नागरिकाचा आहे, त्याच्या कष्टातला आहे. तो पैसा तुम्ही टॅक्सच्या स्वरूपामध्ये वसूल करता आणि घंटागाडीचे लाखो रुपये महिन्याचे बिल तुम्ही काढता. दर महिन्याला आज आम्ही बिलाच्या माध्यमातून हे जाणवलेलं आहे की कुठल्या महिन्यामध्ये तेरा लाख, कुठल्या महिन्यामध्ये पंधरा लाख, कुठल्या महिन्यामध्ये एकवीस लाख, कुठल्या महिन्यामध्ये पंचवीस लाखापर्यंत घंटा गाडीचं बिल निघालेलं आहे. आणि विषय राहिला ठेकेदाराचा, तर जी गावामध्ये चर्चा आहे त्याला पुरावा म्हणून आमच्याकडे काही आज नगर परिषदच्याच कर्मचाऱ्याकडून व्हिडिओ मिळाले, म्हणजे कंत्राटदार कर्मचाऱ्याकडून. तर आम्ही जेव्हा त्या कर्मचाऱ्यांना विचारलं की तुम्हाला हँड ग्लव्ह दिले जातात का, तुम्हाला मास्क दिल्या जाते का, तुम्हाला विशेष ड्रेस आहे का, तुम्हाला पावसाळ्यामध्ये रेनकोट दिला जातो का, तर त्यांच्याकडून स्पष्टपणे उत्तर आलं की आम्हाला यापैकी काही सुविधा उपलब्ध नाही आहेत. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारला की तुमचे ठेकेदार कोण आहेत, तर त्यांनी ठेकेदाराचं नाव नीरज पवार असं घेतलेलं आहे, जे की नगर परिषदचे माजी नगरसेवक आहेत. हे एक नाही तर चार ते पाच व्हिडिओ आमच्याकडे उपलब्ध आहेत वेगवेगळ्या ड्रायव्हरकडून. त्यांनी नीरज पवार यांचं नाव घेतलेलं आहे. प्रत्यक्षात योगेश शिंदे या नावाच्या नावावर तो ठेका आहे, मात्र कृतीमध्ये इथं नीरज पवार हे सर्व हँडल करतात असं ड्रायव्हरच्या सांगण्यावरून आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत. आम्ही तुम्हाला त्याचे क्लिप देतो. त्याचबरोबर आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला महिन्याचा पगार किती दिला दिला जातो, तर ड्रायव्हरला पगार पगार महिन्याचा हा पाच हजार दिला जातो आणि त्याच्या सोबतच्या सहकार्याला पगार हा चार हजार रुपये दिला जातो. वास्तविक पाहता महाराष्ट्र शासनाच्या नियमाच्या अंतर्गत प्रत्येक कामगाराला प्रत्येक दिवसाला तीनशे सत्तर रुपये ते चारशे ऐंशी रुपये पगार दिला गेला पाहिजे, पण तसं मात्र पुसद नगर परिषदेमध्ये होताना न नाही दिसत आहे. तर इथं फक्त एकशे सहासष्ट रुपये पर डे इथलच्या कामगाराला पगार दिला जातो. मग उरलेला एकशे सहासष्टच्या नंतर जो तीनशे सत्तर मधला जो गॅप आहे चारशे ऐंशी मधला जो गॅप आहे हा कुठं जातो हा मुळात आपल्याला शोधून काढायचा आहे. तुम्ही कामगाराला कडून काम करून घेता, त्यांना घाणीमध्ये उतरवता, त्यांना कचऱ्यामध्ये उतरवता, त्यांच्या आरोग्याशी खेळता, त्यांना हँड ग्लव्ह देत नाही, त्यांना कुठली सुविधा देत नाही, त्यांच्या आरोग्याशी तुम्ही सतत खेळत राहता, तरी सुद्धा त्यांना त्या कामाचा मोबदला तुम्ही पूर्णपणे देत नाही. मग तो उर्वरित मोबदला तुम्ही काय करता, तो कोण खाते, तो कुठं जातो, हे सर्व जाणून घेणं, कारण की हे या कामगारावर होत असलेला अन्याय आहे आणि इथलच्या पुसदवासी यांच्या टॅक्स मधला जो पैसा तुम्ही लुटून खात आहात हा सुद्धा इथलच्या पुसदवासीवर अन्याय आहे. हे सर्व गौड बंगाल आपल्याला या नगरपालिकेच्या काही आम्ही आता माहितीचे अधिकार आज रोजी आम्ही दोन माहितीचे अधिकार टाकलेले आहेत, तीन दिवसा अगोदर एक माहितीचा अधिकार टाकलेला आहे आणि या माहितीच्या अधिकारातून अजून जी काही माहिती समोर येईल निश्चितच आम्ही आपल्या समोर ती पुन्हा एकदा मांडण्यासाठी आपल्याला निमंत्रित करणार आहोत. तर आम्ही अपेक्षा करतो, आशा करतो की या घंटागाडी, घनकचरा आणि मनुष्यबळमध्ये जे जे अपव्यवहार चाललेला आहे, मनुष्यबळाच्या माध्यमातून जे जे कंत्राटदार कामावर आहेत त्यांच्या पगारीला किंवा त्यांचा ईपीएफ हा व्यवस्थित दिला जात नाही. ईपीएफ तर कामगारांना माहीत सुद्धा नाही आहे. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं घंटागाडी कर्मचाऱ्याला, त्यांना ईपीएफ माहीत सुद्धा नाही आहे. पण ऑफिसमध्ये जे कर्मचारी आहेत क्लरिकल याच्यामध्ये याच्यामध्ये त्यांना ईपीएफ माहिती आहे. पण आमचा असा अंदाज आहे की त्यांचा सुद्धा ईपीएफ हा शासन नियमानुसार किंवा कंत्राटदार नियमानुसार काढला जात नाही. मग हा फंड कुठं जातो, याला कोण खातो, कोणाच्या खिशामध्ये हा फंड जाते, हे सर्व माहिती आम्हाला आता जाणून घ्यायची आहे, आपल्या समोर मांडायची आहे. हा जनतेच्या हिताचा विषय आहे, हा जनतेच्या पैशाचा विषय आहे, जनतेच्या भावनेचा विषय आहे. इथलचे नागरिक, इथलच्या नागरिकाच्या भावनेशी इथलचे ठेकेदार, इथलचे नगर परिषद हे सर्रासपणे खेळत आहेत. हे इथं या आम्हाला काही माहिती मिळाली त्या आधारावर आम्ही स्पष्टपणे इथं सांगू इच्छितो आणि उर्वरित माहिती जशी आम्हाला आरटीआयच्या माध्यमातून आमच्या हाती लागेल निश्चितच आम्ही आम्ही आपल्या समोर ती मांडेल आणि अपेक्षा करेल की आपल्या चॅनलच्या माध्यमामधून हा जो नगरपालिकेमध्ये अपव्यवहार सुरू आहे, नागरिकाच्या भावनेशी खेळणं सुरू आहे, हे आपण नागरिकांसमोर मांडाल आणि खरी परिस्थिती आपण सर्व जगाच्या समोर आणाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद, नमस्कार.